भारतीय क्रिकेट विकसित करणारे जे प्रशासक आहेत त्यांच्यामध्ये नेहमीच पवार साहेबांचं नाव हे अग्रणी असेल. मगाशी वहिनी असं म्हणाल्या की थोडा उशीर झाला, मी असं म्हणेन हम देर आए पर दुरुस्त आए. जी स्वप्न त्यांनी पाहिली होती ती पूर्ण करण्याचं काम एमसीए निश्चितपणे करेल याबद्दल माझ्या मनामध्ये शंका नाही. आणि म्हणूनच आज त्यांचं नाव एमसीए ऑफिस लाऊंजला या ठिकाणी दिलेलं आहे. मी मुंबई क्रिकेट असोसिएशनचं मनापासून अभिनंदन करेन की त्यांनी हा अतिशय चांगला निर्णय घेतला, कारण we must celebrate those who make us proud. आणि आज असाच कार्यक्रम आहे, we are celebrating those who have made us proud. Sharad Pawar साहेबांबद्दल सांगण्याची आवश्यकताच नाही, कारण भारतीय क्रिकेटच्या इतिहासामध्ये आणि विशेषतः भारतीय क्रिकेट विकसित करणारे जे प्रशासक आहेत त्यांच्यामध्ये नेहमीच पवार साहेबांचं नाव हे अग्रणी असेल. या क्रिकेटच्या विकासाकरता त्यांनी केलेलं काम, I C सीचे अध्यक्ष म्हणून, बी सी सी आयचे अध्यक्ष म्हणून, एम सी एचे अध्यक्ष म्हणून, हे निश्चितच आज ज्या स्टेजवर आपल्याला क्रिकेट पाहायला मिळत आहे त्यात अतिशय मोठं योगदान हे त्यांचं आहे. आणि म्हणून त्यांचं नाव या ठिकाणी स्टँडला देणं हे मला असं वाटतं की अतिशय योग्य अशा प्रकारचा निर्णय हा एम सी एने घेतलेला आहे. मी त्याबद्दल खरोखर एम सी एचं अभिनंदन करतो. अजित वाडेकरजी, मगाशी उल्लेख झाला, एक असे कॅप्टन एकोणीसशे एकाहत्तर मध्ये ज्यांनी आपल्याला ओव्हरसीज जिंकण्याची एक प्रकारे एक भेट दिली आणि वेस्ट इंडिज आणि इंग्लंड या दोन सिरीज जिंकून खऱ्या अर्थानं भारतीय क्रिकेटच्या इतिहासामध्ये एक वॉटरशेड मुवमेंट ही तयार करण्याचं काम अजित वाडेकरजींनी केलं. मगाशी वहिनी असं म्हणाल्या की थोडा उशीर झाला, मी असं म्हणेन हम देर आए पर दुरुस्त आए.
आणि त्यांचं नाव जरी उशिरा लागलं असेल तरी एमसीएच्या आणि प्रत्येक क्रिकेट प्रेमीच्या मनामध्ये मात्र त्यांचं नाव हे कायम कोरलेलं असल्यामुळे आज ते स्टँडवरही जात आहे याचा खरोखर आपल्याला आनंद आहे. माझे मित्र अमोल काळे, ज्यांनी अल्पशा काळामध्ये एमसीए मध्ये प्रचंड कार्य केलं. खरं म्हणजे त्यांच्यात हा गुण होता की ते उत्तम प्रशासक होते, अतिशय चांगले इंटरपर्सनल स्किल्स त्यांच्याकडे होते, त्यामुळे जो त्यांना भेटायचा तो त्यांचा आपला व्हायचा आणि कुठलाही स्वार्थ न ठेवता क्रिकेट करता, क्रिकेटर्स करता आपल्याला काय उत्तम करता येईल हा प्रयत्न त्यांनी सातत्याने केला आणि अनेक स्वप्न त्यांनी बघितली होती. दुर्दैवाने आपल्यातनं त्यांना ईश्वराने अचानक नेलं, पण जी स्वप्न त्यांनी पाहिली होती ती पूर्ण करण्याचं काम एमसीए निश्चितपणे करेल याबद्दल माझ्या मनामध्ये शंका नाही. आणि म्हणूनच आज त्यांचं नाव एमसीए ऑफिस लाउंजला या ठिकाणी दिलेलं आहे. आणि अर्थातच Rohit Sharma यांच्याबद्दल आपण काय बोलायचं, एक असे बॅटर की जे मैदानात आल्यानंतर मैदान दणाणून सोडतात आणि ज्यांनी बॅक टू बॅक दोन आंतरराष्ट्रीय अशा स्पर्धा भारताला जिंकून दिल्या की ज्या स्पर्धांबद्दल आपल्या मनामध्ये काही अपूर्ण इच्छा राहिल्या होत्या आणि त्या इच्छा त्यांच्या कॅप्टन्सीमध्ये आपण जिंकलो. आणि आपल्याला कल्पना आहे की त्यांचं जे मैदानावरचं अतिशय मोकळं वागणं असतं त्याच्यामुळेही त्यांची एक वेगळी प्रतिमा तयार झाली आहे. एक वेगळे कॅप्टन म्हणून त्यांनी एक आपली प्रतिमा निर्माण केली आहे. भारताच्या उत्कृष्ट कॅप्टनच्या मांदियाळीमध्ये Rohit Sharma कधी जाऊन बसले हे आपल्याला समजलंच नाही, पण त्यांनी अतिशय लिलया या ठिकाणी कॅप्टन म्हणून, प्लेअर म्हणून, बॅटर म्हणून <clears throat> सगळ्या फॉर्मॅटमध्ये जे काही जो काही खेळ आपल्याला दाखवला तो खरोखर अतिशय सुंदर आहे आणि आम्ही पण ही वाट पाहतोच आहोत की कधी त्यांचा एक शॉट हा थेट रोहित शर्मा स्टँडला जाऊन लागतो. तो क्षण देखील खूप पाहण्यासारखा असेल. आणि मला असं वाटतं की ही देखील एक मला असं वाटतं महत्वाचं सेलिब्रेशन आहे की एमसीएच्या इतिहासामध्ये जो आत्ता फॉर्मॅटमध्ये, इंटरनॅशनल फॉर्मॅटमध्ये खेळणारा खेळाडू आहे त्याच्या नावाने पहिल्यांदाच स्टँड एमसीए मध्ये होतोय. So that is a rare honour which is given to Rohit by M C A, which I think he deserve, which every one of us think.
Social मीडियाच्या भाऊ गर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार म्हणाले, त्यांचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.